सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. पुंडलिक वरदा हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. श्री व्यासदेव भगवान की जय. श्री शुकदेव महामुनी की जय. पार्वती पते हर हर महादेव. सियावर रामचंद्र भगवान की जय. सच्चिदानंद संत श्रीपाद महाराज की जय. सच्चिदानंद संत रामदास महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. बोले श्री बाके बिहारी लाल की जय. राधा रानी सरकार की जय. जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम. राधे राधे
राधे राधे
म्हणा राधे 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 राधे
राधे राधे राधे राधे.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव,
नाथ नारायण वासुदेव,
हे नाथ नारायण वासुदेव,
नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव,
नाथ नारायण
हे नाथ नारायण वासुदेव. गोपाल कृष्ण भगवान की जय, राधा रानी सरकार की जय. जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम. जय जय श्री राधारमन, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्त चोर प्रभु, जय जय माखन चोर. राधा मेरी मात है, पिता मेरो घनश्याम, इन दोनों के चरणन में मेरा बारंबार प्रणाम. राधा मेरी मात है, पिता मेरो घनश्याम, इन दोनों के चरणन में मेरा बारंबार प्रणाम. राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास, जन्म जन्म मोहे दीजिए श्री वृंदावन का वन को वास. श्री वृंदावन धाम की जय. परम मंगलमय परम परात्पर परमात्मा परमेश्वर परमपुरुष परमाराध्य भक्तवांछा कल्पतरू अनंत माधुर्य रससार सिंधू पितांबरधारी भगवान श्री कृष्ण कन्हैयाची वाङ्मय प्रतिमूर्ती स्वरूप श्रीमद भागवत महापुराण या भागवतावरती माझा प्रणाम. भगवंताची अल्लादिनी शक्ती श्री राधे या राधाराणीच्याही चरणावरती माझा प्रणाम. भगवान श्री बाके बिहारीलालच्या चरणावरती प्रणाम. माझे गुरुवर्य सच्चिदानंद संत श्रीपाद बाबा, सच्चिदानंद संत रामदास बाबा यांच्या चरणी साष्टांग कोटी प्रणाम. आणि माझा आवाज जिथपर्यंत पोहोचतो आहे त्या सर्वांच्या हृदयात विराजमान असलेल्या श्री हरिमय ज्योतीला वंदन करून या कथेला सुरुवात करूया. भगवंताच्या कृपाशीर्वादाने, साधू संतांच्या कृपाशीर्वादाने भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा श्री बाके बिहारीलाल आणि राधाराणीच्या कृपाशीर्वादाने, तिच्या दयेने गेल्या 3 दिवसापासून सगळ्यांचं कल्याण करणारी, भगवत स्वरूप प्राप्त करून देणारी, मोक्ष स्वरूप प्राप्त करून देणारी, आत्मस्वरूप प्राप्त करून देणारी अमृत स्वरूपी ही श्रीमद भागवत कथारूपी गंगा गेल्या 3 दिवसापासून आपल्या सर्वांच्या मध्ये प्रवाहित होत आहे. आज या कथेचा चौथा दिवस. बघता बघता आपली कथा आता अर्ध्यावरती येऊन ठेपली आहे. चौथा दिवस म्हणजे आता हा मधला दिवस आहे. 3 दिवस झालेत आणि 3 दिवस बाकी आहेत. भगवंताच्या सानिध्यात असलेलं, भगवान श्री भोलेबाबांच्या सानिध्यात असलेलं हे परम मंगलमय असं ठिकाण माहेर वायगाव येथील भक्तांच्या अथक प्रयत्नाने हा चालू असलेला श्रीमद भागवत कथा सप्ताह. आणि या कथेमध्ये काल आपण बघितलं की भगवंताने सृष्टी निर्मितीसाठी ब्रह्माजीला आदेश दिला की तुम्ही सृष्टीचा विस्तार करा, या सृष्टीला विस्तार करा, या सृष्टी ही प्रजा उत्पन्न करण्याचा, विस्तारण्याचा विचार करा, प्रजा उत्पन्न करण्याचं कार्य मी तुमच्याकडे देतो. ब्रह्माजी म्हटले प्रभू ठीक आहे, पण जेव्हा मी सृष्टी निर्माण करेल, ही प्रजा निर्माण करेल, त्यावेळेला मला अहंकार होईल, असं वाटेल की ही सृष्टी मी निर्माण केली, हे मी बनवलंय असा अहंकार होईल. प्रभू एवढ्या सुंदर रचनेला जर अहंकाराचा मी लागला, जर हा माझा मी जागा झाला तर या सुंदर कलाकृतीला अर्थ राहणार नाही, या सुंदर कलाकृतीला अर्थ राहणार नाही. म्हणून प्रभू तुम्ही मला असं ज्ञान द्या, असं ज्ञान द्या की ज्याने माझा अहंकार जागा होणार नाही, अभिमान जागा होणार नाही आणि त्या ज्ञानामुळे मी या सृष्टीची रचना करू शकेल, या सृष्टीचा विस्तार करू शकेल. त्यावेळेला भगवान श्री नारायणानं 4 श्लोकामध्ये हे भागवत ब्रह्माजीला सांगितलं. ब्रह्माजींनी ज्ञान प्राप्त केलं आणि त्या ज्ञानाने ह्या सृष्टीचा विस्तार करायला सुरुवात केली, या ब्रह्मांडाचा विस्तार करायला सुरुवात केली. त्यामध्ये भगवंताने ब्रह्माजीने 10 पुत्रांना जन्म दिला, 10 पुत्रांना उत्पन्न केलं. त्यांना सांगितलं तुम्ही सृष्टीची प्रजेचा विस्तार करा, प्रजा उत्पन्न करा. त्यानंतर भगवान रुद्र देवतेला सांगितलं तुम्ही प्रजा उत्पन्न करा. तर रुद्र भगवंतानी भूतसृष्टी उत्पन्न केली, भूतसृष्टी उत्पन्न केली. मग ब्रह्माजी काही खुश झाले नाही, म्हटले असं सृष्टी काही उत्पन्न करू नका. मग ब्रह्माजींच्या शरीराच्या 2 भागापासून एक स्त्री आणि एक पुरुष प्रगट झाले. तो पुरुष म्हणजे स्वयंभू मनु होता आणि ती स्त्री म्हणजे शतरूपा होती. त्या दोघांना सांगितलं की तुम्ही प्रजा उत्पन्न करा. त्यांनी सांगितलं प्रजा उत्पन्न करायची ठीक आहे, पण मी आणि माझी भावी प्रजा, मी ज्यावेळेस प्रजा उत्पन्न करेल त्या प्रजेला राहण्यासाठी ठिकाण असलेली जी पृथ्वी आहे ती पृथ्वी रसातळात पडलेली आहे, तिला बाहेर काढण्याची योजना करा. ब्रह्माजी विचार करू लागले आणि त्यांच्या नाकाच्या छिद्रातून तो वराह शिशु प्रगट झाला आणि वराह शिशु म्हणजे साक्षात भगवंताचा अवतार होता. अशा प्रकारे या सृष्टीचा विस्तार चालू झाला. भगवंताने ती पृथ्वी बाहेर आणली आणि पाण्याच्या वरती ठेवली. मग शतरूपा आणि स्वयंभू मनु यांनी सृष्टी उत्पन्न करायला सुरुवात केली. त्यांना 3 मुली झाल्या, देवहूती, प्रसूती आणि आकुती. उत्तानपाद आणि प्रियव्रत हे 2 पुत्र झाले. मग काल आपण त्यांच्या कन्यांचा जे चरित्र होतं, त्यांचा जो विस्तार होता तो आपण ऐकला की देवहूतीचा विवाह कर्दमांशी झाला आणि मग बाकीच्या कन्यांचा विवाहही प्रजापतींशी वगैरे झाला. त्यांचे मुलं, त्यांच्या कन्या यांचा सगळा विस्तार आपण काल बघितला. म्हणजे सृष्टीचा विस्तार कसा झाला हे आपण काल बघितलं. यानंतर विदुरजी महाराज मैत्रेयजींना प्रश्न विचारतात की हे प्रभूजी, म्हणजे शतरूपा आणि मनुच्या तीनही मुलींचे तुम्ही मला चरित्र वर्णन करून सांगितले, देवहूती, आकुती, प्रसूती या तिघांचेही विवाह सांगितले, त्यांचे पुढचे पुढचे वंश सांगितले, सगळं काही सांगितलं. त्याचबरोबर आपण काल बघितलं की सती मातेने देहत्याग केला होता. जेव्हा तिला कळलं की दक्षाने आपल्या पतीचा अपमान केला तर तिने ते शरीर जळून भस्म केलं आणि नंतर पुन्हा तिने पार्वती म्हणून जन्म घेतला. तर तेव्हा तिने पुन्हा भगवान शिवालाच वरले आणि काल आपण ते झाकी रूपामध्ये सुद्धा बघितलं. भगवान शिव आणि पार्वती यांचा विवाह काल आपण लावला.
आणि आता पुढचा कथाभाग बघण्याच्या अगोदर एकदा भगवान शिव आणि पार्वती मातेचं भजन व्हायला पाहिजे. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर बोले नमः शिवाय.
भोलेश्वरा हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर बोले नमः शिवाय.
गंगाधरा श्री गंगाधरा, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः
हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय.
हर हर भोले
पार्वतीपते हर हर महादेव. यानंतर विदुरजी महाराज प्रश्न विचारतात मैत्रेय ऋषींना की आता मला शतरूपा आणि मनु यांच्या मुलांचे चरित्र सांगा, त्यांच्या मुलांचे वंश कसे वाढले ते सांगा. सांगू लागले. मनु आणि शतरूपा यांना दोन मुले झाले, उत्तानपाद आणि प्रियव्रत. त्यातला उत्तानपाद हा राजा झाला आणि त्या उत्तानपादाला दोन पत्न्या होत्या, एक होती सुनीती आणि एक होती सुरुची. तर सुनीती जी नावाची जी पत्नी होती ती चांगलं नीती शास्त्र धर्म शिकवणारी होती आणि सुरुची ही राजाच्या आवडीची पत्नी होती. सुनीती, सुनीती म्हणजे सुनीती, चांगली नीती शिकवणारी, चांगला धर्म शिकवणारी, सगळं काही चांगलं शिकवणारी ती सुनीती. आणि सुरुची ही राजाला अधिक प्रिय होती. सुनीतीपेक्षा सुरुची त्या राजाला अधिक प्रिय होती. मग एक दिवस त्या सुरुचीचा पुत्र उत्तम हा राजाच्या मांडीवर बसलेला होता उत्तानपादाच्या, आणि राजा त्याचे लाड करीत होता. सुनीतीचा पुत्र होता ध्रुव. त्या ध्रुवाने बघितलं की सुरुची मातेचा पुत्र उत्तम आपल्या वडिलांच्या मांडीवर बसलेला आहे, वडील त्याचे लाड करत आहेत. त्याला मांडीवर बसलेलं बघून ध्रुवालाही आपल्या वडिलांच्या मांडीवर बसण्याची इच्छा झाली. ध्रुव तेथे गेला आणि सिंहासनावरती वडील बसलेले होते. तिथं वडिलांच्या मांडीवर बसण्यासाठी चढून वरती गेला. वरती गेला आणि ते सुरुची मातेने बघितलं, बाबांच्या मांडीवर बसणारच, तेवढ्यात ती सुरुची माता आली, त्या ध्रुवाचा हात धरला आणि त्याला ढकलून दिलं. त्या ध्रुवाने विचारलं, आई काही चुकलं का ग माझं? माझं काही चुकलं का? म्हणे म्हणे तू कुठं निघाला होतास? म्हणे वडिलांच्या मांडीवर बसायची माझी इच्छा आहे. ज्याप्रमाणे बाबा उत्तमचा लाड करतायत त्या प्रकारे माझाही लाड करावा अशी माझी इच्छा आहे. त्यांच्या मांडीवर बसावं, त्यांच्याकडून लाड करून घ्यावा अशी माझी इच्छा आहे, म्हणून निघाला होतो. सुरुची माता म्हणाली, तुला तुझ्या वडिलांच्या मांडीवर बसण्याचा अधिकार नाही. अधिकार नाही म्हटल्यानंतर ध्रुव म्हटला, काय? म्हणजे तुला जर तुझ्या वडिलांच्या मांडीवर बसायचं असेल तर जा, वनात जा, भगवंताचं तप कर, भगवंताची भक्ती कर आणि भगवंताची भक्ती केल्यानंतर भगवंताला प्रसन्न करून घे आणि मरून जा आणि पुन्हा माझ्या गर्भाला जन्म घे. तुला जर तुझ्या वडिलांच्या मांडीवर बसायचं असेल तर तुला माझ्या गर्भातून जन्म घेतला असता तर तुला बसू दिलं असतं. तू माझ्या गर्भातून जन्म घेतलेला नाही, त्यामुळे तुला वडिलांच्या मांडीवर बसण्याचा अधिकार नाही. ध्रुवला राग आला.
राग आल्यानंतर ध्रुव रडत रडत आपल्या आईकडे गेला. आईकडे गेला, आईने विचारलं, ध्रुव बाळा काय झालं तुला? ध्रुवाने सांगितलं, आई मला सुरुची मातेने ढकलून दिलं, वडिलांच्या मांडीवर बसू दिलं नाही, बाबांच्या मांडीवर बसू दिलं नाही, सगळं काही प्रकार सांगितलं. आई तिने बसू दिलं नाही. सांगितलं वनात जा, भक्ती कर आणि भक्ती करून देवाला प्रसन्न करून घे आणि मग हे माग म्हणे. सुनीती ही चांगलं शिकवणारी होती, नीती शिकवणारी होती, पण तरी सुद्धा राजाला ती प्रिय नव्हती, सुरुची प्रिय होती. कारण बऱ्याच वेळेस असं होतं, माणसाला चांगलं जगणं, चांगल्या नीतीने जगणं, चांगल्या धर्माने जगणं, चांगल्या शास्त्राने जगणं अवघड जातं. आवडीने जगणं सोपं असतं. सुरुची स्वतःच्या आवडीप्रमाणे जगणं सोपं असतं, पण मात्र धर्माने जगणं, चांगल्या नीतीने जगणं हे अवघड असतं. म्हणून माणूस पटकन स्वतःच्या आवडीप्रमाणे जगायला लागतो, पण मात्र नीती न सोडता, चांगला धर्म न सोडता, चांगले आचार विचार न सोडता जर चांगल्या मार्गाने सुनीतीने आपण गेलो तर नक्कीच भगवंतापर्यंत पोहोचत असतो. ध्रुवासारखा पुत्र झाला म्हणजे ध्रुवासारखं भक्त आपण होत असतो. सुनीती मातेने ध्रुवाचं ऐकून घेतलं आणि सुनीती मातेच्या डोळ्यातून अश्रू आले. सांगितलं, ध्रुवा तुला तुझ्या बाबांच्या मांडीवर बसायची इच्छा आहे, पण मी काहीच करू शकत नाही रे. मी तुझ्या बाबांची लाडकी पत्नी नाही म्हणून, आणि तू माझ्या पोटी जन्माला आलेला आहे, तू माझ्या पोटी जन्म घेतलास म्हणून तुला राजाच्या मांडीवर बसण्याचा, तुझ्या वडिलांच्या मांडीवर बसण्याचा अधिकार नाही. पण तुझ्या आईने, सुरुची आईने जे सांगितलं ना ते योग्य आहे. भगवंताची भक्ती कर ध्रुवा, देवाची आराधना कर, प्राप्त करून घे देवाला, आणि असं पद देवाकडं मागावं जिथून तुला कोणीही खाली उतरवू शकणार नाही. सुनीती चांगली आई आहे बरं, हे का चांगल्या आईचं बोलणे. आपली सारखी जर एखादी असली असती ना तर ती म्हटली असती, तिने तुला ढकलून दिलं का, तू तिच्या डोक्यात धोंडा घाल, हे आपण म्हटलं असतो. पण ती सुनीती माता होती, तिने सांगितलं, सावत्र आई होती बरं सुरुची, पण सांगितलं, तिने सांगितलंय ना तुला भगवंताची भक्ती कर, सुरुची आईने तुला योग्य सांगितलंय. ध्रुवा मी तुला काही देऊ शकत नाही, तू काय कर, भगवंताची भक्ती कर, भगवंताची आराधना कर, देवाला प्राप्त करून घे, देवाला प्रसन्न करून घे. आणि अशी भक्ती करावी, अशी आराधना करावी की त्या देवाने प्रसन्न व्हावं आणि त्या देवाला असं पद मागावं की तिथून तुला कोणीच हटवू शकणार नाही, त्या पदावरून तुला कोणीच हाकलून देणार नाही. ध्रुवा तू भगवंताची भजन कर, भक्ती कर. बघा, परमार्थ करत असताना परमार्थ केव्हा सफल होतो? जेव्हा एखाद्या आईचा आशीर्वाद असेल ना परमार्थ कर, तेव्हा परमार्थ सफल होत असतो. सुनीतीने, आईने सांगितले की ध्रुवा जा आणि परमार्थ कर.
कारण एका आईवर फार मोठी जबाबदारी असते. जेव्हा एखाद्या आईने परमार्थ कर असं परमार्थामध्ये आशीर्वाद दिला तर तो परमार्थ नक्कीच यशस्वी ठरत असतो. म्हणून आईने सुद्धा असं विचार केला पाहिजे, असं स्वप्न बघावं. आजकालच्या आई स्वप्न बघते की माझा मुलगा, माझी मुलगी डॉक्टर व्हावी, इंजिनियर व्हावी, माझा मुलगा कलेक्टर व्हावा, माझा मुलगा मोठा अधिकारी व्हावा, IPS व्हावा, मोठा अधिकारी व्हावा, माझी मुलगी मोठी व्हावी, डॉक्टर बनावी, इंजिनियर बनावी, कलेक्टर बनावी, मोठी अधिकारी बनावी. आईने असं स्वप्न बघावं, जरूर बघावं. असं स्वप्न बघू नये असं नाही बरं. आईने असं स्वप्न जरूर बघावं, पण त्याचबरोबर आईने असंही स्वप्न बघावं की माझं लेकरू, माझा मुलगा, माझी मुलगी ही भगवत भक्त असावी, भगवंताची भक्ती करणारी असावी, भगवंताची आराधना करणारी असावी. माझं लेकरू, माझा मुलगा हा भगवंताचं भजन करणारा असावं. आणि त्यासाठी आपल्या आईने, एका आईने आपल्या लेकराला, आपल्या मुलाला, आपल्या मुलीला ह्या धर्म मंडपाखाली आणणं गरजेचं आहे. कारण कलियुगामध्ये हाच मंडप असा आहे की जिथून चांगलं शिकवलं जातं, धर्म शिकवला जातो, नीती शिकवल्या जाते. लहानपणापासून जर लेकरांना ते वळण असेल तर तेव्हा कुठे सुसंस्कार लागतात आणि मग ते संस्कार त्या लेकरामध्ये उतरतात आणि मोठं झाल्यावर सुद्धा तो त्या संस्कारांना विसरत नाही. आणि आजकाल तेच चालू आहे. आपण जिकडे तिकडे बघतो ना मुलांना वळण राहिलंय ना संस्कार राहिलेत. का? कारण कुठंतरी आजच्या एक कमी पडती आहे. आज कोणतंही काम करायचं असेल, काहीही काम करायचं असेल तर आईच्या हातात एकतर फोन नाहीतर टीव्ही, ह्या दोन्ही शिवाय काहीच नाही. लेकराला खाऊ घालायचं असेल, स्वयंपाक करायचा असेल, काही काम करायचं असेल तर फोन आणि टीव्ही. टीव्ही शिवाय फोन शिवाय तर कामच होत नाही आता. आणि मग कसं काय लेकरू चांगलं सुस्वभावाने गेलं? आईलाच घरकामामध्ये हे राहिलं नाही, फोनाशिवाय फुरसत भेटेल नाही, तर मग लेकरू कसं काय चांगलं बनेल? पण लेकरं घडवत असताना, त्यांना संस्कार देत असताना फार काळजी घ्यावी लागते. सुनीती मातेने सांगितलं, ध्रुवा जा, भगवंताचं भजन कर, भगवंताची आराधना कर, भगवंताचं चिंतन कर आणि देवाला प्राप्त करून घे. आईचं हे बोलणं ऐकलं आणि ध्रुवाने आपलं मन स्थिर केलं. मन स्थिर केलं आणि तो पित्याच्या नगरीतून बाहेर पडला. ते ऐश्वर संपन्न असलेलं राजदरबार त्या दरबाराला सोडून निघून गेला आणि वनात गेला. जंगलामध्ये ईश्वर प्राप्तीची त्याची इच्छा बघून नारदजी तेथे आले आणि नारदजी तेथे आल्यानंतर त्यांनी विचारलं, अरे बाळा कुठे निघालास? ध्रुव म्हणाला, मला देवाला प्राप्त करून घ्यायचं आहे.
नारदजी म्हणाले, अरे तुला काय वाटतं, देव प्राप्त करणं एवढं सोपं आहे का? अरे तुझं खेळणं बागडण्याचं वय आहे, लहान आहेस तू, घरी जा, परत जा, असा हट्ट धरू नकोस. देव प्राप्त करणं एवढं काही सोपं नाही, जा घरी जा, आनंदाने जीवन जग, राज्यामध्ये जीवन जग. कशासाठी आलास? भक्ती करणं, देवाला प्राप्त करून घेणं वाटतं एवढं सोपं नाही, घरी परत जा. पण ध्रुव म्हणाला, 5 वर्ष होतं ध्रुवाचं. नारदजी म्हणतात की 5 वर्षामध्ये कोणी तपश्चर्या करत नाही, लोक 80-80 वर्षाचे होतात पण भजन करत नाही, भक्ती करत नाही. अरे तुझं 5 वर्षाचा लेकरू आहे, जा, देवाला प्राप्त करण्याच्या नादात पडू नकोस, देवाची प्राप्ती काही एवढी सोपी नाही, जा आणि घरी जा. लोक 80 वर्षाचे होतात तरी त्यांना घर सुटत नाही. बाईला सांगितलं ना की कथा आहे आपल्या गावामध्ये, चल बाई कथेला. नको बाय, आले असते पण काय करू, माझा नातू माझ्याशिवाय झोपत नाही. आता हिचा नातू हिच्या वाचून राहिलेला आहे का? हीच नातवाचे बिस्किट चोरू चोरू खाते आणि म्हणते माझा नातू माझ्याशिवाय राहत नाही. काही नाही, तुम्ही जा, नातू बरोबर राहून घेतो. माणसाला घर सुटत नाही आणि घर सुटत नाही म्हणून परमार्थाशी आवड निर्माण होत नाही. पण 5 वर्षाचा ध्रुव बाळा, ध्रुव म्हणाला, महाराज नाही, मी निर्धार केलाय, मी मनामध्ये ठरवलंय की काहीही झालं तरी मी भगवंताला प्राप्त केल्याशिवाय जाणार नाही, भगवंताला प्राप्त करून घ्यायचंय मला, हा माझा निर्धार आहे. हाची नेम आता न फिरे माघारी, मी आता ठरवलंय, मी आता माघार घेणार नाही. ध्रुव म्हणाला, हे ब्रह्मन, मी त्रैलोक्याच्या सर्वश्रेष्ठ असणाऱ्या पदावरती अधिकार मिळवू इच्छितो आणि याच्या प्राप्तीसाठी आपण मला एखादं साधन सांगा, एखादा चांगला मार्ग सांगा. देवर्षी नारद अत्यंत प्रसन्न झाले. वास्तविक नारद त्याची मदत करायलाच आले होते, पण त्याच्या मनामध्ये काय आहे हे त्यांना जाणून घ्यायचं होतं. नारदजी म्हणाले, तू एकाग्र चित्ताने भगवान वासुदेवांचे भजन कर, तुझे कल्याण असो. नारदजी सारखे संत ज्या वेळेला साधू संत जीवनामध्ये येत असतात तेव्हा परमात्म्याच्या प्राप्तीचा मार्ग भेटत असतो. ज्या वेळेला जीवनामध्ये असे संत जे येतील, गुरु येतील, असे संत महात्मा भेटतील, तेव्हा समजायचं आपल्याला भगवंतापर्यंत पोहोचवणारे हे संत आहेत, आपल्याला देवापर्यंत पोहोचवणारे हे गुरु आहेत. म्हणून असे संत दिसले की समजावं की आता आपल्याला भगवंताची प्राप्ती होईल. जब संत मिलन हो जावे, तेरी वाणी हरि गुण गावे, तब इतना समझ लेना अब हरि से मिलन होगा, तब इतना समझ लेना अब प्रभु से मिलन होगा. जब संत मिलन हो जाए, तेरी वाणी हरि गुण गावे. जब संत मिलन हो जाए, तेरी वाणी प्रभु गुण गाए. ज्यावेळेला साधूचं दर्शन होईल, संतांचं दर्शन होईल, त्यावेळेला त्या भगवंताची, त्या ईश्वराची प्राप्ती होत असते. म्हणून जीवाची इच्छा असते की असा कोणीतरी संत साधू भेटावा, असा कोणीतरी सद्गुरू जीवनामध्ये यावा, जो येईल आणि मला त्या भगवंतापर्यंत पोहोचवेल. मेरी तार प्रभु से जोड़े, ऐसा कोई संत मिले. मेरी तार प्रभु से जोड़े, ऐसा कोई संत मिले.
मेरी तार.